पहिला पुढे येऊ द्या, पहिला पुढे या. भांडी मिळालाच पाहिजे, बांधकाम कामगारांना मोफत भांडी मिळालाच पाहिजे. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? बांधकाम कामगारांच्या नावाने लूटमार करणाऱ्या भ्रष्टाचारी सरकारचा, बांधकाम कामगारांची सरकारचा, महायुती सरकारचा. अरे कोण म्हणतंय देणार नाही? बांधकाम कामगारांच्या नावाने भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, बांधकाम कामगारांना मोफत भांडी मिळालाच पाहिजे. कामगारांना मोफत भांडी मिळालाच पाहिजे. या भ्रष्टाचार सरकारचा.
सर्वप्रथम
आज या ठिकाणी भांडी वाटप वडावण इरज रोड या ठिकाणी आमच्या बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिला पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत. हे एकच आंदोलन आहे. अनेक वेळा आंदोलन केलं, सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला, प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासन झोपी गेलेलं आहे. कारण भांडी बांधकाम कामगारांच्या नावाने सरकार लूटमार करत आहे. असे असताना काल या ठिकाणी आम्ही आलो की खरोखरच काय लोक सांगतात पैसे घेतात का, पैसे घेतात का, आम्हाला दिसलं नाही आणि घेतलेलं बघितलं नाही. पण या ठिकाणच्या ठेकेदार साहेबांनी आम्हाला तुम्ही सगळे चोर आहे म्हणलं. चोर कोणाला म्हणलं? चोर कोणी करायला सगळ्या जगाला माहित आहे, पण चोर आहे म्हणून लोकांचा अपमान करणं तुम्हाला अधिकार दिलेला नाही. आम्ही कुठल्या प्रकारचं गैर केलं नाही. आणि तुम्हाला सांगतो, कामगार मंत्री स्वतः जाऊन भेटलो आणि खरा कामगार शोधा म्हणलो, तरी देखील आता भांडी वाटप याच्यामध्ये जवळजवळ दोन वर्ष झाले या भांडी वाटपामध्ये कोट्यावधी रुपयाचा रुपयाचा भ्रष्टाचार हे सरकार करीत आहे, ठेकेदार करीत आहे, दलाल करीत आहे आणि सरकारी कार्यालयामध्ये कर्मचारी करीत आहेत. म्हणून या आंदोलनाला आंदोलनाच्या माध्यमातून शेवटचा इशारा आम्ही इशारा देतो की एकतीस तारखेला एकतीस जुलै रोजी आमच्या संघर्ष महासमितीच्या वतीने सामुदायिकरित्या आत्मदहन करण्याचा आंदोलनाचा इशारा देतो. आणि त्याचबरोबर त्यांना आम्ही सहाय्यक कामगार आयुक्ताला जो रिटायरमेंट आहे त्याला तिथं अडकून आतमध्ये अडकून ठेवून आत्मदहन करू असा इशारा देतो.
काय मागणी आहे?
आमची मागणी खरं कामगार न्याय मिळाला पाहिजे, हे बोगस कामगार असं आमचं आमचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर बांधकाम कामगाराकडून ते पैसे घेऊन ते भांडी द्यायला ते मोफत दिलं पाहिजे.
सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड साहेब आणि अप्पर आयुक्त
वाघ वाघ.
यांना आम्ही प्रत्येक वेळेस वाघ साहेब यांना प्रत्येक वेळेस निवेदन दिले, कामगार मंत्री कुंडलकर साहेब यांना निवेदन दिले. त्या निवेदनाची दखल घेऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये बोगस काम बांधकाम कामगाराची समिती चौकशी समिती लावून सहा जणांवर फक्त खोटे नाटके आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केले. परंतु बाराशे पाचशे अठ्ठावन्न लोकांचे ज्यांनी खाडाखोड करून जे वीस पंचवीस वर्षाचे कामगार मेलेले असताना त्यांचे एक्कावन्न पन्नास पंचावन्न वय कसं दाखवून दोन लाख चौतीस हजाराचा लाभ कसा घेता येईल असं ह्या कार्यालयात मोठा बारा लाख बारा कोटीच्या आसपास मोठा घोटाळा झाला पाहिजे झालेला आहे. त्याची सखोल चौकशी जोपर्यंत शासन करत नाही आणि ही जोपर्यंत प्रक्रिया पूर्ण होत नाही चौकशीची, त्या संदर्भात आम्ही लढा प्रत्येक वेळेस देणार आहे. आणि येत्या एकतीस तारखेला एकतीस सात तारखेला आम्ही सामूहिकरित्या आमचे जे महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती व न्याय समिती आहे ती सर्व जणांचे आम्ही सात जणांचे पदाधिकारी आहे, सामूहिकरित्यापणे सहाय्यक कामगार आयुक्तालय समोर त्यांच्या समोरच कॅबिनमध्ये आत्मदहनाचा आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आत्मदहनाचा पवित्रा आम्ही हाती घेतला आहे. सर्वस्वी त्याला जबाबदार शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त, कामगार मंत्री आणि अप्पर कामगार आयुक्त सर्वस्वी जबाबदार असतील याची मी जाणीव आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.